सर्व अठरा पगड जातीला सोबत घेऊन ज्यांनी स्वराज्य निर्माण केले, छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आज आपल्या चिंचोली नाचेलवेल जिल्हा परिषद सर्कलचे नवनिर्वाचित जिल्हा परिषद सदस्य आपले आदरणीय रावसाहेब पवार आज आपल्या या दिगाव गावाला विजयी भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहे आणि या दिगाव गावातील सर्व नागरिक या ठिकाणी जमा झालेले आहे. तर सांगायचं झाल्यास ज्यावेळेस निवडणूक सुरू होत्या आणि या निवडणुकीच्या टायमाला बऱ्याच गावाच्या अफवा त्या ठिकाणी होत होत्या की एक माणूस इतका पैशावाला आहे म्हणे की त्यानं गावाचं गाव या ठिकाणी विकत घेतलेलं आहे म्हणे आणि तुम्हाला मतदान त्या ठिकाणी होणार नाही म्हणे. तर अशी अफवा सगळीकडे त्या ठिकाणी होत होती आणि आम्हालाही कुठेतरी फिरत असताना डाऊट वाटत होता की बा कमीत कमी लोक पैसे कोणी झुकणार तरी, पण तुमच्यासारखी प्रेमाच्या लोकांनी पैशाला न मानता त्या ठिकाणी चांगला माणूस कोण आहे जो आपल्या परिसराचा विकास कोण करू शकतो अशा माणसाला या ठिकाणी प्राधान्य दिलं आणि कुठेतरी माणुसकी दाखवण्याचं काम आपल्या या चिंचोली नाचेलवेल परिसरातील लोकांनी या ठिकाणी केलं. कुठेतरी ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय विजय या ठिकाणी झालेला आहे. तर मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि प्रत्येक गावामध्ये मतभेद असतो, अनेक दोन तीन गट गावामध्ये असतात, पण आपला गटतट विसरून गावाच्या विकासासाठी आपण सर्वांनी एकत्र या ठिकाणी यावं. कारण रावसाहेब पवार कामाचा माणूस आहे. कारण कोणतीही सत्ता नसताना त्यांनी आमच्या चिंचोली लिंबाजी गावामध्ये नेपूरून पाईपलाईन आणणं असो, पाण्याची टाकी असो किंवा अनेक सिमेंट रस्ते डांबराचे काम रावसाहेब पवारच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. तर हाच विश्वास चिंचोली लिंबाजी गावांनी त्यांच्यावर टाकला होता आणि हाच विश्वासावर सर्वांनी या ठिकाणी त्यांच्यावर विश्वास या ठिकाणी दाखवला का कुणीतरी चिंचोलीचा विकास रावसाहेब पवारच्या माध्यमातून झालेला आहे, तर आपल्या चिंचोली नाचेलवेल परिसराचा विकास सुद्धा रावसाहेब पवार या ठिकाणी करणार आहे. तर आता आपल्या नाचेलवेल गणातील पंचायत समिती सदस्य सविताताई जंगले या ठिकाणी उपस्थित आलेले आहे. तर मी त्यांचं दिगाव गावाच्या वतीने या ठिकाणी त्यांचं स्वागत करतो. आणि आज या या तर सर्वांनी या ठिकाणी मतदानाच्या रूपाने रावसाहेब पवार असो, आपल्या ताई सविताताई जंगले असो, यांना सर्वांना आपण मतदानाच्या आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. आणि मलाही वाटतं की हे तुमच्या आशीर्वादाला तडा या ठिकाणी जाऊ देणार नाही. आणि पाच वर्ष रावसाहेब पवार एकदम साधा भोळा माणूस, हात दाखवा आणि गाडी थांबवा असा माणूस आहे. तर तुम्हाला कोणालाही काही अडी अडचण असेल, रस्त्याची अडचण असेल किंवा अनेक ज्या बी आपल्या गावातील ज्या अडी अडचणी असेल, लाईटची असेल, तर रावसाहेब पवार यांना संपर्क करा. कारण रावसाहेब पवारला ज्या त्यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून जे शासकीय कर्मचाऱ्यांना पळोप सोनं त्या ठिकाणी केलं होतं आणि ही संधी पुन्हा आता जिल्हा परिषदच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेली आहे. कोणालाही काही अडी अडचण असली तर रावसाहेब पवार यांचं नाव घ्या, तो अधिकारी शंभर टक्के घाबरल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. फक्त चांगल्या कामाला, नाही तर तुम्ही म्हणता नाही वाईट कामाला रावसाहेब पवारचं नाव त्या ठिकाणी घेऊ नका, पण ज्याही तुमच्या अडी अडचणी असेल, रस्त्याचे असेल, त्या ठिकाणी रावसाहेब पवारचं नाव घ्या, तो अधिकारी तुमचं शंभर टक्के काम या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. कारण बऱ्याच जणांच्या शासकीय विहिरीच्या योजना असो, गायगोठा असो, अनेक याच्यासाठी पैसे त्या ठिकाणी घेतले जातात, पण कुठेतरी एक आमदारापेक्षा आमदार रावसाहेब पवार आहे आणि ही संधी या सर्व मतदारांनी या ठिकाणी दिलेली आहे. तर मला वाटतं रावसाहेब पवार आपल्या परिसराचा बऱ्याच वर्षापासून जो विकास या ठिकाणी थांबलेला होता तो विकास पूर्ण करण्याचं काम रावसाहेब पवारच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. तर मला या ठिकाणी या दिगाव गावातील मान्यवरांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी सर्व गावकऱ्यांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि रावसाहेब पवारच्या वतीने या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही पैसा पुढे न झुकता रावसाहेब पवारला प्राधान्य या ठिकाणी दिलं, त्याबद्दल मी सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.